आवार येथे ग्रामवासियांना चिखल तुडवत न्यावा लागतो मृतदेह. मूलभूत सुविधेअभावी संभापूर व आवार येथील नागरिक त्रस्त. देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष उलटून गेली असली तरी आजही ग्रामीण भागातील ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. याचे जिवंत उदाहरण khamgaon तालुक्यातील संभापूर आणि आवार गावात पाहायला मिळत आहे. संभापूर गावात जेथे रस्ता आहे तेथे नाल्या नाहीत, तसेच जेथे नाल्यांची नितांत गरज आहे तेथेही काम झालेले नाही. त्यामुळे गावातील रस्त्यावर घाण व दुर्गंधीयुक्त पाणी वाहत आहे. पावसाळ्याच्या दिवसात ही समस्या अधिकच गंभीर बनते. घाणीने तुंबलेल्या नाल्यांचा मानवी आरोग्यावरही परिणाम होत असून ज्या वाड्यांमध्ये नाल्या नाहीत तेथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधीयुक्त पाणी साचते. रस्ता कच्चा व खड्डेमय असल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होतो. गल्ल्या व रस्त्यांना नाल्यांचे स्वरूप येते. तर दुसरीकडे khamgaon तालुक्यातील आवार गावात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने गावकऱ्यांना दलदलीतून आणि चिखलातून मोठ्या कष्टाने मृतदेह नेऊन जावा लागतो. ग्रामपंचायत व संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.